आठरे पाटील पब्लिक स्कूलने फनलँड कार्निवलमध्ये घेतलेल्या डान्स स्पर्धेत नगरमधील एडीएफ एंजल्स ग्रुपला प्रथम क्रमांकाचे पारितोषिक रुपये 4000 आणि ट्रॉफी देण्यात आली. यावेळी उद्योजक जनक आहुजा, रवी बक्षी, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अनिल अठरे, विश्वस्त doctor Anjali Athare, Mansingh Athare, Union Bank manager Sandeep Tupkar, Pravin Bajaj, Abhishek Borude, Shri Shaikh, Nitin Pokharna आदी उद्योजकांसह RJ Gayatri, परीक्षक दिनेश फिरके, सौ जोशी ओगलेंसह विद्यार्थी, मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी, पालक उपस्थित होते. एडीएफ एंजल्स डान्स ग्रुपमध्ये अवनी गोफणे, राधिका महाले, प्रणल ठिगळे, ज्ञानदा पठारे, रुद्रा खामकर, सिम्मी डेबारम, संस्कृती परदेशी सहभागी झाल्या होत्या. त्यांना फुंग फुशन डान्स आणि फिटनेस स्टुडिओचे संचालक आणि कोरिओग्राफर संदीप अडसूळ यांचे मार्गदर्शन लाभले.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.